निवडणुकीचा कालावधी, कोण मादरचोद जर याच्यात नरेटिव्ह सेट करत असेल तर मी आज एकादशी आहे, माऊलीचा भक्त आहे, माळ आहे माझ्या गळ्यात. कोण नालायक म्हणत असेल तर माऊली त्याची वाट लावेल. मी तुमच्या बरोबर आहे, तुमचा प्रोजेक्ट होऊ देणार नाही.
शिवसेनेचे आमदार बाबाजी काळे यांनी तुमच्यावरती वक्तव्य केले, अतिशय खालच्या पद्धतीची भाषा तुम्ही वापरली.
तर यापूर्वीसुद्धा त्यांनी त्यांच्या मुलांनी अत्यंत खालच्या भाषेमध्ये बोलण्याचा प्रयत्न पूर्वी केलेला आहे. स्वतःला वारकरी समजायचं, माळकरी समजायचं, मी माऊलींचा भक्त आहे म्हणून मी आमदार झालो. आणि निवडणुकीच्या कालखंडामधला जर तुम्ही एकंदरीत सगळा प्रचार आणि प्रसार बघितला त्यांचा, तर प्रचारामध्ये सुद्धा त्यांनी पूर्वपट्ट्यामध्ये लोकांना मटणाचं सुद्धा वाटप केलेलं आहे. माळकरी माणसं हे असं नाही करत. त्यांची भाषा एकदम सरळ असते, सहिष्णु असतात, एकमेकाला मान देणं हे काम ते वारकरी संप्रदायामध्ये असतं. यातले कुठलेच इथे तो किंवा त्याचा मुलं पाळत नाहीत, त्याचे कार्यकर्ते पाळत नाहीत. आणि आता कोर्टामध्ये आमची एक केस आहे आणि त्या केसमध्ये कोर्टाने केस ॲडमिट करून घेतली. यांनी ज्या चुका केल्यात ॲफिडेविटमध्ये त्या यांनी मान्य केलं की हो, आमचं ॲफिडेविट चुकीचं झालेलं आहे. आणि आता कोर्ट अंतिम निर्णयाला आलेलं आहे. पण त्यांची भाषा बदलली. आता मी किती महिने आमदार राहीन मला माहीत नाही, पण तोपर्यंत मी आणि मग हे जी वैफल्य अवस्था त्यांची जी झालेली आहे की आता आपलं आमदारपद बी जाणार आहे, आपल्याला निधी मिळत नाही, आपण लोकांच्या समोर कुठल्या तोंडाने जायचं, ही ह्या वैफल्यग्रस्त अवस्थेमध्ये ते माझ्यावर टीका टिप्पणी करायला सुरुवात केली. ते अत्यंत खालच्या भाषेमध्ये केली. राजकारणामध्ये दोन द्यायची तयारी असावी लागते, दोन घ्यायची तयारी असावी लागते. राजकारणामध्ये टीका टिप्पणी हे आज होते असं नाही, पूर्वीपासून होते. हे महाराष्ट्रामध्ये बाळासाहेब ठाकरे असतील, त्यांनी अनेकांच्यावर टीका केल्यात, अनेकांनी त्यांना सहन केल्या, अनेकांनी त्यांच्यावर टीका केल्यात. हे राजकारणामध्ये चालतं, परंतु राजकारणामध्ये पातळी सोडून बोलायचं आणि आपण किती दिवस आमदार झालो आहे, समोरचा माणूस किती वर्ष त्या पदावर आहे, किती वर्ष राजकारणामध्ये काम करतो, सगळ्या गोष्टीचा बारकाईने विचार करून बोललं पाहिजे. पण त्यांची काही ती अवस्था दिसत नाही. आणि म्हणून पहिला तर मी त्या सगळ्या गोष्टीचा निषेध करतो. योग्य वेळी योग्य असं उत्तर त्यांना माझ्याकडनं नक्की मिळेल. पण बोलताना त्याचे पडसाद काय उमटतात, जनमानसामध्ये आपली प्रतिमा काय होते, आता ती प्रतिमा तर झालीच आहे. महिलासुद्धा त्यांच्याबद्दल बोलायला, लोकसुद्धा जात आहे. सगळ्यात वाईट परिस्थिती की चाकण, आळंदी आणि राजगुरुनगर या 3 नगरपालिकेमध्ये त्यांना उमेदवार उभा करायला मिळाला नाही. मग तुम्ही पक्षाचं काम केलं असतं, तुम्ही तालुक्यामध्ये चांगली प्रतिमा निर्माण केली असती तर तुम्हाला उमेदवार मिळाले असते. आज जर ते मला म्हणतात की आमदार मेले होते का, अरे या तिन्ही ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं पॅनल मी उभं करतो, हे माझं जिवंतपणाचं लक्षण आहे ना. आणि तुम्हाला माणसं मिळत नाही हे तुमच्या मेलेपणाचं लक्षण आहे. पण नेमकं कोण मेलं आहे हे एकदा तपासून आपण आपलं बघितलं पाहिजे. आपल्याला लोकं मिळत नाही उभी करायला. आपण आता शिंदे सेनेच्या लोकांच्याकडे जातोय, ज्यांना ज्या उद्धव ठाकरेंचा अपमान करून किंवा ज्या उद्धव ठाकरेंना सोडून शिंदे गेले, हे आता उद्धव ठाकरेला मान्य आहे का की त्यांचा आमदार शिंदे सेनेमध्ये जातो किंवा त्यांच्या लोकांच्या बरोबर युती करतो? त्यामुळं यांची अवस्था ना घर का ना घाट का अशा प्रकारची झालेली आहे. त्यामुळे ही जी वैफल्यग्रस्त अवस्था त्यांची आहे ती त्यांना असं बोलणं भाग पडते.